नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या डेली कुकिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. ही आहे कच्ची केळी जी की मला आली आहे माझ्या मामाच्या गावाहून. माझ्या मामाचा काही केळीचा बाग नाही, पण माझ्या मामाच्या मुलाचा मित्र जो आहे त्याचा केळीचा बाग आहे. तर तिथून ही कच्ची केळी माझ्यासाठी मामीने पाठवली होती. तर आता या केळी केळीचे मी बनवणार आहे वेफर्स. ही केळी जी ना आपली जी पिकून खाल्ले खातो ना आपण पिवळी केळी, त्यातलीच ही क कच्ची केळी, ही काही वेगळी वगैरे नाही. तर या केळीचे मी बनवत आहे वेफर्स. मला खूप आवडतात केळीचे वेफर्स, तसं तर सगळ्यांनाच आवडतात. कच्ची केळीचे वेफर्स ना खूप सोपे आहे बनवण्यासाठी. खूप अगदी सगळ्यात सोपी रेसिपी जर कशाची म्हणत असाल तुम्ही तर ह्या कच्च्या केळीचे चिप्स बनवणं. फक्त केळी सोलायला याला थोडासा एफर्ट लागतो, बाकी काही नाही. आता हे केळी जे वेफर्स जे ते मी पहिल्यांदाच बनवत होते, त्यामुळं पहिले ना एकाच केळीचं मी करून बघितलं. जर म्हटलं चांगलं झालं तर आपण सगळ्या केळ्याचं करू, नाहीतर मग पिकून केळी खाऊन घेऊ. तर एका केळीचे मी वेफर्स केले आणि इतके छान झाले की मी ह्या सगळ्या केळींचे ना वेफर्स बनवून घेतले. तर सगळ्यात जास्त टाईम जो मला लागला तो म्हणजे केळी सोलायला. केळी सोलायलाच खूप कठीण गेलं. बाकी वेफर्स करण्यात काही एवढा कष्ट नव्हते आणि वेळही काही जास्त लागला नव्हता वेफर्स करायला. तर आता एक केळी जी बघा तुम्ही, मला एक केळी सोलायला मला इतका टाईम लागत होता. तर केळी सोलून झाल्यानंतर लंबे लंबे असे मी ह्या केळीचे चिप्स पाडून घेतले. आता आपण बघतो मार्केटमध्ये जेव्हा हे केळीचे चिप्स बनवले जातात तेव्हा ते डायरेक्ट असे तेलामध्ये सोडतात केळी चिप्स करून, सॉरी. तर आता एवढं तर काय आपण प्रोफेशनल चिप्स बनवणारे नाही आहेत, त्यामुळं मग मी काय केलं, परातीत पहिले चिप्स पाडून घेतले. आता केळं खूप मोठं होतं म्हणून त्याचे दोन तुकडे केले आणि दोन तुकडे करून त्याचे असे पतले असे बटाट्याच्या चिप्सची जी आपली किसणी असते ना त्याने मी हे सगळे चिप्स ना पाडून घेतले केळीचे. अगदी असे पातळ असे हे चिप्स जे आहे ते मी करून घेतले केळीचे. आणि तेल एकदम कडकडीत गरम झाल्यानंतर यात मी हे चिप्स सोडणार आहे. तेल बघा मी कढईमध्ये गरम करायला ठेवलेलंच होतं. चिप्स करताना हे चिप्स करताना फक्त आपल्याला तेलाचं तापमान कळलं पाहिजे बस, दुसरं काहीच नाही ह्या चिप्समध्ये अवघड. तेलाचं तापमान आपलं परफेक्ट असलं की हे चिप्स छान असे क्रिस्पी तयार होतात. आता थोडासा मी एक तुकडा टाकून बघितला, तेल छान तापलं होतं, तर मग बाकीचे वेफर्स याच्यात सोडले. आता जेवढे बसतील तेलामध्ये तेवढे वेफर्स मी तळणार आहे. आता मार्केटमध्ये तर भेटत आहे केळीचे चिप्स, पण घरचे चिप्स अजूनच पौष्टिक म्हणता येईल, कारण जे विकणारे असतात ना ते परत परत त्याच त्याच तेलामध्ये ते चिप्स तळतात. तेल इतकं काळं झालं तरी ते तळत असतात. आपण कसं फ्रेश तेलामध्ये हे चिप्स बनवतो, त्यामुळं मुलांना पण खाण्यासाठी आपण नाही म्हणू शकत नाही, मन भरून मुलं पण के चिप्स खातात. तर असे हे चिप्स ना मी आता तेलामध्ये फ्राय करून घेते. छान असं क्रिस्पी होईपर्यंत हे चिप्स जे ते मी तेलामध्ये तळून घेणार आहे. आता हे क्रिस्पीनेस लगेच आपल्याला जाणवतो जेव्हा आपण कढईमध्ये झारा फिरवतो ना, तर हे वजनाला थोडे थोडे जड लागायला लागतं, क्रिस्पी लागायला लागतं. आणि असे झाले की की तेलामधून काढून घ्यायचे. लगेच दुसरं केळीचे दुसरा घाणा टाकला मी चिप्सचा तळण्यासाठी. तर हे एवढे जे आहेत ते एकाच केळीचे चिप्स होते, एकच केळीचे मी करून बघितले. सुरुवातीला तेलातून काढल्याबरोबर हे थोडेसे सॉफ्ट असतात, क्रंचीपणा नसतो तेलामध्ये त्याच्यामध्ये. पण जसं जसं हे चिप्स ना थंडे होत जाताना तसे तसे ते त्याच्यामध्ये क्रंचीनेस यायला लागतो आणि असं छान क्रंची क्रंची हे चिप्स लागतात. मला तर पहिले वाटलं होतं की मला जमले नाही बा हे चिप्स, कारण त्याचे मी तेलातून काढले आणि लगेच एक थोडं थंड झालं की लगेच खाऊन बघितला, पण तो असं सॉफ्ट सॉफ्ट लागला मला. मला वाटलं मला काही जमले नाही हे चिप्स. आणि मी व्हिडिओज पण बघितले होते, तर त्यामध्ये सांगितलं होतं की चिप्ससाठी वेगळी केळी येते का, आता काहीतरी केळीचं नाव घेतलं होतं त्यांनी, केळीचाच एक जात आहे, त्या जातीची केळी चिप्सच्या केळीचे चिप्स बनवण्यासाठी वापरतात. पण मग म्हटलं ही तर आपली साधीच केळी जी आपण म्हणजे खातो, पिकल्यानंतर जी पिवळी होऊन जी आपण खातो ना, ती ही साधीच केळी, मग ह्या केळीचे जमतील का चिप्स? तर तोच माझ्या मनात प्रश्न होता. पण जसे जसे थंड व्हायला लागले ना ते छान असे क्रिस्पी आणि क्रंची व्हायला लागले, जसं मार्केटमध्ये भेटता तसेच हे चिप्स लागायला लागले. मग मी सगळ्याच केळीचे ना चिप्स बनवून घेतले. असं काही नाही आहे वेगळी वगैरे केळी असती चिप्ससाठी, ते तुम्ही कोणत्या पण केळीचे चिप्स बनवू शकता, छान होते. आणि एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही पण, कारण घरचं बनवलेलं कधी पण चांगलं, बाहेरून आणून खाल्ल्यापेक्षा घरचे पदार्थ तर चांगलेच म्हणावा. तर आता इथे मी सगळे केळीचे जे ते चिप्स करून घेते. आता एक केळीचं मी करून बघितलं होतं, मला वाटलं होतं की माझा प्लॅन फेल झाला, मला काही जमले नाही, त्यामुळं मी गॅस बंद करून टाकला होता. पण नंतर परत एकदा मी खाऊन बघितलं तर ते छान लागले मला, त्यामुळं मग परत गॅस पेटवला आणि परत चिप्स मी करायला लागले. आता एक केळीचं मी करून घेतलं आणि लगेच तेलात कडकडीत तापल्यानंतर तेलामध्ये हे चिप्स जे ते सोडून घेतले. परत एकदा तुम्हाला मी कढईचं व्ह्यू दाखवते बघा.
आता माझ्याकडे ना छोटं स्टँड आहे कॅमेरा सॉरी व्हिडिओ शूट करण्यासाठी, त्यामुळं एका वेळेस माझ्याकडून एकच तुम्हाला व्ह्यू दाखवला जातो. त्यामुळं आता कढाईमध्ये चिप्स तळल्या जात होते, पण दुसरीकडे मी लगेच दुसरी केळी सोलायला घेतली, दुसरी केळी चिप्स पाडायला घेतले आणि लगेच एकामागे एक मी असे जे चिप्स जे ते तळून घेतले. अगदी करायला पण सोपे आणि वेळ पण कमी लागतो हे चिप्स बनवण्यासाठी. तर असेच आता मी सगळे जे सगळ्या ज्या केळे आहे ना ते एक एक सोलून एक एक असे चिप्स त्याचे पाडून आणि लगेच कढाईमध्ये तळून घेणार आहे. कारण जास्त वेळ जर आपण हे करून ठेवलं ना तर मग केळी काळी पडणार. वातावरणाशी केळीचं काहीतरी रिॲक्शन होतं, त्यामुळं केळी काळी पडत असावी शक्यतो. मला तर त्यामागचं सायंटिफिक रिझन काही मला एवढं माहिती नाही, पण केळी काळी पडन पडावं नाही त्यामुळं मग जशी जशी मी चिप्स माझे तयार होत होते तसे तसे तळून घेत होते. एकदम मी असे करून ठेवले नाही किंवा एकदम असे मी केळी पण सोलून ठेवली नाही. लगेच फ्रेश केळी सोलायची, चिप्स पाडायचे आणि तेलात टाकायचे. आता ते तर डायरेक्ट कढईतच चिप्स तयार पाडतात, म्हणजे प्रोफेशनल केळीवाले अस केळीचे चिप्सवाले असतात ते. पण तेवढं काय म्हणतात तेवढी हिंमत माझ्यात नाही की मी डायरेक्ट कढाईमध्ये चिप्स करेल म्हणून. मला भीती वाट वाटत होती की मला चटका वगैरे नको बसायला, त्यामुळं आपली असंच पद्धत बरी आहे. थोडीशी ताटात करून घ्यायचे, लगेच कढाईमध्ये तळण्यासाठी टाकायचे आणि अशी हे सगळे चिप्स बनवून मी घेते. आता पूर्ण माझ्याकडे होत्या सहा केळ्या, तशा अजून होत्या पण सहाच केळ्यांचं मी इथं बनवलं. तर असे हे माझे सगळे चिप्स करून तयार आहे. सहा केळ्याचे हे चिप्स आहे. थोडंसं यावर मीठ टाकलं, टॉस केलं असं हिला केळीला मीठ लागण्यासाठी. आणि थोडेसे जे हे फिक्के असे मी माझ्या मुलीसाठी काढून घेणार. त्याच्यानंतर यावर तिखट टाकून एकदा परत एकदा टॉस करून घेणार. तर असे हे माझे क्रिस्पी क्रंची केळीचे चिप्स बनवून तयार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज मला कमेंट करून सांगत जा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत ते. त्यांनी मला अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळेल आणि मी असेच तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घे घेऊन येत राहील. चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.